भेटायला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो प्रश्न मिटवा पाण्याचा प्रश्न मिटवा आणि माझ्या अंदाजाने म्हणून केला जातो याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत आज एका सत्ताधारी पक्षाच्या पक्षाने मोर्चा काढला मुख्यमंत्र्यांचा पक्ष आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय शासन कोणाच आहे प्रशासक कोणाचा आहे शासनाने आणलाय ना मुख्यमंत्र्यांनी बैठक लावा हे मोर्चे काढून हे नाटक करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये अधिकारीही काम करत नाही त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही संडासाला पाणी नाही धुवायला पाणी नाही अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना आम्ही आज दहा एम एल डी फाईल तयार करून किती महिने झाले माझी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रो साठी दोघही आले ती काय मेट्रो काय हवेत न जाणार होती का खड्ड्यात पडणार होती दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटक करायचे आहेत तुम्हाला आपण ज्या मूलभूत गरजा आहेत वॉटर गटर आणि मीटर त्याच्याकडे लक्ष द्या ना महानगरपालिकेने आणि का पहिल्यांदा येतो का आम्ही ठाणे महानगरपालिकेत दर पंधरा दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय आज आम्ही सांगून जातोय सणासुदीचे दिवस आहेत आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिश मिटला नाही कळवा आणि मुंबऱ्याचा तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरव राव यांच्या केबिन मध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू मग आम्ही कोणाला सोडणार साहेब तुम्ही मान्य केलं होतं धरणाचं दोन हजार दोन ला धरण मान्य केलेलं हे नतद्रष्ट जे होते न, लोभा पाई तो ना इथे सत्ताधारी त्यांनी केवळ पैशाच्या लोभापाई तोच धरण नाकारलं केवळ पैशाच्या लोभापाई आज अख्खं ठाणं सुजलाम सुफलाम झालं असतं सुजलाम सुफलाम हे मेट्रोच सांगतात जा महाविकास आघाडीने काम केलं नाही कोविड असताना कोणी काम केलं आणि तेव्हाही नगरविकास मंत्री तर एकनाथ शिंदे साहेबच होते कोणावरती कोणावरती बोट ठेवतात तुम्ही आणि आता कुठल्या म्हटल्या मेट्रोचं जा काम झालंय उगाच काहीतरी निवडणुकीसाठी डबे चालवायचे नशीब रश्ची ओढून डबे पुढे नाही नेले धरण येते यांना ये ये काहीच करायचं नाही यांना लक्षच द्यायचं अशीच मिळतात लोकांना धर्माच्या नावाखाली घोडबंदर रोडला पाणी आहे करोडो रुपयाच्या टँकर चे पैसे भरल्या मग पाणी कुठे फक्त नऊ ठाण आहे का मर्यादित आहे का नवपाड्याला पाणी दिलं एका उच्चभ्रू समाजाला पाणी मिळालं की झालं गरीब यांच्यासारखे बिचारे दोन दुबळे दलित शोषित मागासवर्गीय अल्पसंख्याक यांनी तर मुसळधार पाऊस पडतो सगळे नदी नाले वाहत आहेत पण ठाण्यात पाणी नाही आयुक्तांशी बोलणं झालं आयुक्त म्हणाले येतो बघतो अधिकाऱ्यांना सांगतो याच्यावरती काही होतच नाही अरे पण तुमचं स्वतंत्र पाणी योजनाच नाही ना मग ठाणे महानगरपालिका एकच दरिद्री महापालिका आहे की तिथं स्वतंत्र पाणी व्यवस्थेचा काही प्लॅनच नाही दुसऱ्याच्या घरावरती अवलंबून असलेलं शेजारचं घर म्हणजे मी शेजारच्या घरावर अवलंबून आहे तर माझ्या घरचे जेवण मला काय पुरणार आहे मला शेजारच्याकडे भीकच मागायची ठाणे महानगरपालिका कटोरी घेऊन फिरतच असते पाणी द्या पाणी द्या पाणी द्या कधी एम सी कडे जाते कधी इरिगेशन कधी जाते कधी स्टेम कडे जाते कधी याच्याकडे जाते कधी लक्षच दिलेलं नाही कधी ठाणे महानगरपालिकेने कॉन्क्रिटी करण्याच्या रस्त्यामध्ये वीस चाळीस टक्के पैसे मिळतात म्हणून कांत्रिटीकरणाच्या रस्त्यावरती करोड रुपये गेले आमचे पण आम्ही एक धरण बांधू शकलो आज जागोजागी कचरा पडलाय ठाणे महानगरपालिका पालिकेला वाईट अवस्था आहे आज ट्रॅफिक तीन तीन तास एकेका जागी उभा राहावं हो लागतं आता विनोद पवार आले विनोद पवार मी आधीच वॉर्निंग देऊन जातो आधीच वॉर्निंग देतोय सणासुदीचे दिवस आहोत म्हणून आम्ही शांत आहोत उद्या अशी वळण येऊ की माझ्याच हाताने मी कुठल्या अधिकाऱ्याला काळ फासीत हे अति व्हायला लागले पाच हजार रुपयाचा एक पंप खराब झालाय तो पांडे सहा दिवसापासून सांगतो बदलतो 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 अरे पाच हजार रुपये मी त्याला स्वतः सांगितलं मी पैसे देतो कुलकर्णी बरोबर आहे तुमचा अधिकारी साक्षीदार आहे काय चालू आहे कल्याण फाट्याला वॉल ऑपरेट करतात वॉल ऑपरेट केल्याने यांचं पाणी बंद होतं किती वाजता आणि सगळे दलित आहेत दोन वाजता लगेच पाणी एक म्हणतात हे सगळे दलित शोषित आहेत मागासवर्गीय मुद्दा म्हणून यांना पाणी द्यायचं नाही तुम्ही नव्हतं तुम्ही नवपाड्याला द्याल का असं अशी हे करा नवपाड्यामध्ये पाच दिवस पाणी नाही नवपाड्यात जगू देतील का तुम्हाला हे बिचारे गरीब आहेत काही करू शकत नाहीत त्यांना पाणी नाही नवपाड्यामध्ये धो धो वात आहे चोवीस तास पाणी काय गरीबांनी जगायचं नाही काय बरोबर नाही मी तुम्हाला सांगतो आम्ही दसऱ्यापर्यंत वाट बघू नाही तर रावणाचं धन आम्हाला या महापालिकेत करावं लागेल उद्या आयुक्तांच्या केबिन मध्ये जाऊन आम्ही गोंधळ घातला आम्हाला दोषी ठरवू नका सर धाराशिव मध्ये पूर्व आहे आणि त्या ठिकाणी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री हे तिथे पाणी दौऱ्यासाठी गेलेले तिकडची मदत तिकडचे गावकरी घेत नाही असं पूर येऊन चार दिवस झाले तुम्ही मुंबईत फिरताय जागच्या जागी जायला पाहिजे ना सरकार कशी कशासाठी आहे आज ठाण्यामध्ये सरकारमध्ये सामील असलेले लोक मोर्चा काढतायत कशाला नाटक करताय सरकार तुमचं ना मुख्यमंत्र्याला सांगा ना की ठाण्याच्या पाणी प्रश्नासंबंधी बैठक बोलवा म्हणून ताबडतोब मूर्ख समजत काय लोकांना जी मेट्रो एकोणतीस पर्यंत सत्ता अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत सुरूच होणार नाही त्याची ट्रायल रन अशा ट्रायल रन वरती तुम्ही नाट फक्त इलेक्शन साठी नाटक करता का मग इलेक्शन साठी एक नारळ घ्या आणि कुठेतरी सांगा आम्ही इथे धरण बांधणार आहोत आणि फुडून टाकणार आहोत सदा सरवणकर म्हणतात आहेत नगरसेवकांना पाच कोटी मिळत आहेत सदा सरवणकर तर आमदार होते नगरसेवकांना हो मी एक एक प्रस्ताव बघितलेत कोणाला चाळीस कोटी पाहिजेत कोणाला नव्वद कोटी रुपये पाहिजेत नगरसेवकांना आम्ही आमदार भिका मागतोय भिका आम्हाला आमचं घर नाही बांधायचं हेच आम्ही लोकांसाठीच म्हणत असतो पाच हजारचा वाल घ्यायला पैसे नाहीयेत आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्ते खोटी बिल काढून बारा बारा कोटी रुपयाचे रस्ते बनवलेत कम्प्लेट आमच्यात लेखी लक्ष देते बंदी आणली पाहिजे मी स्वतः हायकोर्टात जाणार आहे की जर पाणी देऊ शकत नाही तर ट्रॅफिक तीन तीन तास जागेवरनं हलू शकत नाही तर तुम्ही नवीन इमारतीच्या ओसी बंद करा सी सी बंद करा परमिशनच बंद करा जोपर्यंत ठाण्याची पाणी व्यवस्था सुधारत नाही तोपर्यंत नवीन लोक आणतं कशाला आणि त्याच्यात क्लस्टरची नाटकं क्लस्टर करा क्लस्टर करा क्लस्टर करा, करा। म्हणजे काय ते यांचा एक बिल्डर आणणार बिल्डर चा तो बिल्डरला साठ एकर जमीन देणार त्याच्याकडनं करोड रुपये क्लस्टरचा सर्वे चालतो त्या सर्वेसाठी एक सर्वेसाठी किती रुपये येतात ये सर्वे, ये सर्वे करने फक्ता फक्ता हे सर्वे सर्वे करण्याचं काम जातं कुठल्या एजन्सीला हा फक्त आणि फक्त भ्रष्टाचाराचा खेळ आहे क्रस्टर म्हणजे होणार काहीच नाही